पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरात वाळू, मुरूम आणि मातीची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर, टिप्पर सर्रासपणे शहरासह परिसरात वर्दळ सुरू असल्याचे पाहायला मिळते. गौण खनिजाची वाहतूक करणाऱ्या या वाहनाकडे रीतसर परवान्याची एकच पावती असते, पण अनेक वाहन या एकाच परवान्यावर आणि महसूल प्रशासनाचा आशीर्वाद लाभल्यामुळे ही वाहने चालतात म्हणे. ही होणारी लूट महसूल प्रशासन सोडून सर्वांना ज्ञात आहे. अशा महसूल प्रशासनाचा आशीर्वाद प्राप्त एका मातीने भरलेल्या ट्रॅक्टरला बुधवार 23 एप्रिल रोजी सकाळी 11च्या सुमारास पोलीस पथकाने वालूर रस्त्यावर असलेल्या जलशुद्धीकरण केंद्राजवळ पकडले, तेव्हा पोलिसांनी ट्रॅक्टरच्या चालकाकडे रीतसर परवानगीची मागणी केली. अशा कुठल्याच परवानगीची ट्रॅक्टर चालकाकडे कागदपत्रे नसल्याने अखेर पोलिसांनी हे ट्रॅक्टर पुढील कार्यवाहीसाठी तहसीलकडे सोपविले आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी दिली आहे. राजकीय दबावाखाली असलेले महसूल प्रशासन आणि शहरात नांदा सौख्या भरे या न्यायाने नोकरीचे दिवस सुखाने काढायचे म्हणून कुठल्याच वाळू, मुरूम आणि मातीच्या वाहनावर महसूल प्रशासनाने कार्यवाही केली असे साधे ऐकण्यास सुद्धा नाही. मग पोलिसांनी पकडून दिलेल्या या मातीच्या ट्रॅक्टरवर नेमकी काय कार्यवाही होणार हे मात्र मातीच्या ट्रॅक्टरवर झालेल्या कार्यवाहीनंतरच कळेल. Narayani matching centre, Mondha, Selu.